फक्त दोन हजार रुपयाची एस आय पी आणि त्यातून महिन्याला तुम्हाला मिळणार चार लाख रुपये. खरंच अशक्य वाटतंय ना? तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग ही जशी म्युच्युअल फंडची जादू आहे, त्या जादूसाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो तुम्ही बघितला असणारच आहे. त्या व्यतिरिक्त आता आपण हे उदाहरण बघू का दोन हजार रुपये महिना मी तीस वर्षासाठी एस आय पी करतोय, त्याला दरवर्षी मी दहा टक्क्यांनी टॉपअप करतोय. या पद्धतीने जर मी तीस वर्ष इन्व्हेस्टमेंट केली तर माझ्या फंडची जी व्हॅल्यू राहणार आहे ती साधारणपणे पाच कोटीच्या घरामध्ये राहणार आहे. जर माझ्याकडे तीस वर्षांनी पाच कोटी आहे तर मी त्याच्यातून तीन ते चार लाख रुपये महिना नक्की एस डब्ल्यू पी द्वारे घेऊ शकतो. मग उदाहरण म्हणून जर आपण असं बघितलं तर समजा एखादा मुलगा आहे, तो त्याचं वय फक्त पंचवीसच आहे, पंचवीसाव्या वर्षी तो दोन हजार रुपयाची जर एस आय पी चालू करतोय आणि तिला वरील पद्धतीने जर टॉपअप करतोय तर त्याच्या पंचावन्नाव्या वर्षी त्याच्याकडे साधारणपणे पाच कोटी रुपये राहतील. पाच कोटी रुपयावर त्याला तीन ते चार लाख रुपये महिना नक्की भेटेल. तुम्ही म्हणाल तेव्हा चार लाखाची किंमत काय राहील, तर नक्कीच जर महागाईचा विचार केला तर तेव्हाही चार लाखाची जी किंमत राहील ती आजच्या नव्वद हजार ते एक लाखापर्यंत राहील. आणि आजही आपण एक लाखामध्ये नक्कीच जर माझ्यावर जर काही लायबिलिटी नाहीये तर आनंदाने राहू शकतो. मग आहे का नाही ही जादू? तर खरंच एस आय पी करा आणि लॉंग टर्म त्याच्यामध्ये कायम राहा. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.